सोने चांदीच्या भावाला लागलाय मोठा ब्रेक. पाच मिनिटांपूर्वी मोदीजींनी मोठा निर्णय घेतलाय, ज्यामुळे संपूर्ण मार्केट हादरलाय. सोने चांदीच्या बाबतीत ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर येत आहे. आता ज्या लोकांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं होतं त्यांच्यासाठी सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यामुळे ज्या लोकांना येणाऱ्या काळात त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलाच्या लग्नासाठी सोनं खरेदी करायचं होतं ते लोक आता अक्षरशः आनंदाने नाचू लागले आहेत, कारण की सरकारनं घेतलेल्या या मोठ्या निर्णयामुळे सोन्याचा फुगा फुटला आहे. एक बातमी जिने लोक अक्षरशः नाचू लागले आहेत. सोन्याच्या भावात इतकी प्रचंड घसरण झाली आहे की ज्यामुळे सराफ बाजारामध्ये इतकी गर्दी झाली आहे की रस्त्यांवर ट्रॅफिक जॅम होणार आहे. अखेर सरकारने लोकांच्या फायद्यासाठी एक मोठा निर्णय घेतलाय, ज्यामुळे ज्यांच्या घरात लग्न आहे आणि लग्नासाठी ज्यांना सोनं खरेदी करायचं होतं, हे लोक वाट पाहत होती कधी करायचं, तर अशा सर्व लोकांना आता सर्वात मोठा फायदा होणार आहे. बाजारपेठेमध्ये एक उत्साहाचं वातावरण आता निर्माण होणार संकेत दिसत आहेत, कारण सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय ज्यामुळे सोने चांदीचा नवीन भाव जाहीर झालाय. पाच मिनिटांपूर्वीच मोदीजींनी मोठा निर्णय घेतल्यामुळे सोन्याचा फुगा अखेर फुटलाय. सोन्यामध्ये विक्रमी घसरण झाली आहे. जेव्हा दोन हजार सव्वीसला सोन्याचे भाव किती असणार याविषयीची एक धक्कादायक भविष्यवाणी समोर आली. एक भविष्यवाणी जिनं सोन्याचा भाव पाच मिनिटांमध्ये कमी केला. सोन्याचा भाव कमी करणारी ही भविष्यवाणी नेमकं काय आहे? या भविष्यवाणीमुळे आजचा सोन्याचा ताजा भाव किती रुपयाने कमी झाला? का संपूर्ण मार्केटमध्ये या भविष्यवाणीने धुमाकूळ घातला आहे? सरकारने कोणता निर्णय घेतला आहे की ज्यामुळे ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचंय की हे लोक आता खुश होणार आहेत? आज सोने चांदीच्या दरात किती रुपयांनी घसरण पाहायला मिळाली? मग आजचा सोन्याचा ताजा भाव नेमकं किती, म्हणजेच आजचा अठरा कॅरेट सोन्याचा भाव किती आहे? बावीस कॅरेटचा सोन्याचा भावाचा शुद्ध सोनं आहे त्याचा एक ग्रामचा जो भाव आहे तो किती असणार? दोन हजार सव्वीसला सोन्याचे भाव काय आहे, भविष्यवाणी काय आहे? तुम्हाला लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल तर काय गुड न्यूज आलेली आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, सोनू तुम्ही किती रुपयाला खरेदी करायला पाहिजे याची देखील माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. योग्य वेळ कोणती खरेदी करण्याची योग्य वेळ आता आहे ते दोन हजार सव्वीस मध्ये आहे की नेमकं कोणत्या महिन्यात खरेदी करायचं सगळं सविस्तर व्हिडिओमध्ये पुढे काम सांगणार आहे. पहा, व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुमचा हजारोंचा नाही लाखोंचा फायदा होणार आहे. सोने चांदीच्या बाबतीत सर्वात आनंदाची बातमी आज आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून सोन्याच्या भावांनी अक्षरशः लोकांना हैराण करून सोडलं होतं. दररोज नवीन नवीन भाव वाढायचे. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते सोनं आता लाखाच्या पुढे गेले, ते आता दीड लाखाच्या वर जाईल. काही लोक तर असे म्हणत होते तज्ज्ञ लोक की दोन लाखाच्या पुढे जाईल. सोनं अक्षरशः आकाशाला टेकलं होतं. दिवाळीला जर सोनं बघितलं तर अक्षरशः एक लाख बत्तीस हजार रुपयापर्यंत सोनं दिवाळीच्या नरक चतुर्दशी दिवशी गेलं होतं. आता लोकांना वाटलं होतं काही खरं नाही, यांच्या घरात लग्न होतं त्याला काय करावं समजत नव्हतं. का जेव्हाही लग्नाला भेटलेलं सोनं दिवाळीनंतर त्याचा उतरता क्रम सुरू झाला. हळूहळू सोने उतरत होतं, पुन्हा शंभर दोनशेनी वाढत होतं, पण आज अचानक झाल्यामुळे अक्षरशः मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झाली आहे, कारण की संपूर्ण मार्केट हादरलं आहे. सरकारने नेमकं काय निर्णय घेतलाय, काय अशी नवीन वेगळी भविष्यवाणी आली आहे की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये तणाव निर्माण झालाय.
पहा, आता तुम्हाला जर लग्नासाठी, विविध कार्यक्रमासाठी, मुलीच्या मुलाच्या लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल किंवा गुंतवणुकीसाठी करायचं असेल तर शंभर टक्के ही पूर्ण माहिती तुम्ही पाहून घ्या, कारण की दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी इतकी भयानक होती की ज्यामुळे सरकारला निर्णय घ्यावा लागला आणि ज्यामुळे सोन्या पाच वर्षात झाली नव्हती तेवढी विक्रमी घसरण आता होत आहे. सरकारने कडक सूचना दिलेली आहे. रेट किंवा सोन्याचे जे दर आहे ते किती रुपयाने कमी झाले ते पुढे लगेच सांगणारच आहे, पण दर जे कमी झालेत किंवा सोन्याचा भाव कमी झालाय तो म्हणून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचं आहे का, लगेच पळत जाऊन सोनं खरेदी करायचं आहे का, की थांबायचं आहे? कारण की गडबड करायची नाहीये. अशीच अफवा दोन महिन्यापूर्वी पसरली होती आणि त्यावेळेस ज्यांनी सोनं खरेदी केला ते आज रडत आहे, कारण की त्यांनी पूर्ण माहिती घेतलेली नाही. त्यामुळेच आपण नेमका सोन्याचा भाव जो आता कमी झालाय तो आजचा भाव कितीचा आहे इथे सांगणारच आहोत, पण हा किती दिवसापर्यंत कमी राहणार आहे, दोन हजार सव्वीसला जानेवारीमध्ये नेमकं असं काय होणार आहे, तुमच्या लग्नासाठी सोनं खरेदी करण्यासाठी काय करायचंय सगळं सविस्तर आपण सांगणार आहोत. पहा, आता सर्वात आधी आपण आजचा ताजा भाव काय आहे, म्हणजे आजचा अठरा कॅरेट सोन्याचा ताजा भाव, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा जो भाव आहे ते आपण सगळ्यात आधी पाहतोय. आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय होती, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी अशी काय झाली की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये हादरला आहे, हे पाहणार आहोत.
आता पहा, सगळ्यात पहिला मुद्दा आपण जाणून घेतोय आजची ताजे भाव. आज किती रुपये तोळ्यांनी सोनं विकले जात आहे आणि भाव का वाढत आहेत, का कमी होत आहेत, आणि दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी, आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही काय करायचं, आजच्या आज पळत जाऊन खरेदी करायचं लोकांसारखं का तुम्ही थांबायचं, स्मार्ट बनायचं, ते आता पहा. सगळ्यात आधी आपण आजचे ताजे दर तर लगेच सांगतो, पण त्याआधी नेमकं काय कारण होतं सोन्याचे भाव वाढायचे आणि आत्ता सध्या का कमी झालं याचे कारण काय ते तुम्ही तीस सेकंदात समजून घ्या. पहा, कारण जर तुम्ही लक्षपूर्वक समजून घेतले तर तुम्हाला सोने कधी कमी होते, कधी वाढते हे तुम्हाला लगेच समजणार आहे. चांदीच्या कुठल्याही तज्ज्ञाकडे जायची गरज नाही, तुम्हाला सगळं समजणार आहे. पहा, गेल्या दोन तीन वर्षात अचानक सोन्याची जी उसळी घेतली होती त्याचं पहिलं कारण होतं ते म्हणजे जागतिक अस्थिरता सुरू होती. पहा, जगामध्ये अनेक देशांमध्ये भांडणं सुरू होते. सोन्याच्या दरवाढीचं हे सगळ्यात मोठं कारण होतं. जगामध्ये जेव्हा भांडणं सुरू असतात त्यामुळे शेअर बाजार कोसळतो. शेअर बाजार कोसळला की सोनं मोठ्या प्रमाणात वाढतात. आंतरराष्ट्रीय तणाव जरी वाढला तरी सोन्याचे भाव वाढतात आणि त्यामुळे सोन्याचे भाव हे अक्षरशः वाढले होते. तुम्ही पाहिलं असेल दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत सोनं हळूहळू वाढायला सुरुवात झालं होतं. दिवाळीच्या दिवशी तर त्याने मोठा अंक गाठला होता. पण या गोडधोडीला, या वेगाला ब्रेक झाला दिवाळीनंतर आणि नंतर जो आजचा जो भाव आहे तो ऐकून एकदमच वेगळं वातावरण त्या ठिकाणी तयार झालंय. मग आता हा भाव नेमका कमी झाला, मग आता नेमका फुगा फुटला काय समजलं?
काही कारण आहे, सोन्याचा जो फुगा आहे तो फुटलाय की काय, की अजून कमी होणार आहे, हे तुम्ही लक्षपूर्वक पहा. कारण एक जी भविष्यवाणी आली आहे ती भविष्यवाणी ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. पहा, आता ती भविष्यवाणी नेमकी काय आहे, दोन हजार सव्वीसमध्ये काय भाव राहणार आहे. आता पहा, कमी झालेलं सोनं आत्ता आहे. आता कमी झालं तर काय हे लगेच तुम्हाला सांगतो, पण आत्ता तुम्हाला जर लग्नासाठी सोनं घ्यायचंय, उदाहरणार्थ तुमच्या घरामध्ये पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात लग्न असेल, तर मग त्या लग्नासाठी सोनं घ्यायचं असेल तर मग एक ते दोन हजार पंचवीसमध्ये घ्यायचं की दोन हजार सव्वीसच्या जानेवारीमध्ये घ्यायचं? कारण की भविष्यवाणी आलेली आहे आणि भविष्यवाणीमधून तुम्हाला काही गोष्टी लक्षपूर्वक समजून घ्याव्या लागतील आणि त्या भविष्यवाण्या ज्या आहेत त्या तुम्ही काळजीपूर्वक तर लक्षात घेतल्या तर तुम्हाला काहीच पुढचं हे घ्यायची गरज नाही. आता पहा, बऱ्याच वेळा काय होतं, आत्ता लोकांना सोनं खरेदी करून ठेवायचं आहे, मार्च एप्रिलमध्ये लग्न आहेत कोणाची तरी किंवा लॉंग टर्मसाठी घ्यायचं आहे. लग्नासाठी घ्यायचं असेल तर मग दोन हजार सव्वीसमध्ये काय भाव होणार त्याविषयीची भविष्य आहे कशी आली आहे ती आपण सगळ्यात समजून घेतोय. पहा, दोन हजार सव्वीस विषयी चार महत्त्वाचे अंदाज आले होते, त्यापैकी तीन हे तज्ज्ञ लोकांनी दिलेले अंदाज आहे, तर चौथी ही भविष्यवाणी आहे. चौथी भविष्यवाणी जी आहे ती नामदाज आणि चौथी भविष्यवाणी म्हणजे तीन अंदाज हे तज्ज्ञ लोकांनी दिले आहेत, जे विविध देशातले तज्ज्ञ आहेत, जे सोने चांदीच्या व्यवहारामध्ये गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षापासून काम करत आहे आणि जी भविष्यवाणी अशी आहे की जिने दोन हजार सव्वीसमध्ये संपूर्ण जगाला हादरा बसणार आहे असं सांगितलं गेलंय. भारताचीही तसे देशाची आर्थिक परिस्थिती प्रचंड बिघडणार सांगितलं गेलंय. आता पहा, शंभर वर्षापूर्वी एक महिला होती जिचं नाव बाबा वांगा होतं. ती जन्मतः अंध होती. ती अंध असताना जगाविषयी तिने असंख्य भविष्यवाण्या करून ठेवल्या होत्या आणि यामध्ये तिने सांगितलंय की संपूर्ण जगामध्ये एक प्रकारची आर्थिक मंदी येणार आहेत आणि दोन हजार सव्वीसमध्ये ज्यावेळेस ही मोठी आर्थिक मंदी येईल तेव्हा लोक स्वतःला वाचवण्यासाठी, त्यांचे पैसे वाचवण्यासाठी ते सोन्यामध्ये गुंतवणूक करतील, सोनं दाव घेतील. आणि इतिहास सांगतो की जेव्हा जेव्हा आर्थिक संकटं येतात तर तेव्हा लोक सोनं इतक्या प्रमाणात खरेदी करतात की सोन्याचा भाव प्रचंड वाढतो. आणि जर या बाबा वांगाचा अंदाज जर खरा ठरला, जो प्रत्येक ठिकाणी खरा ठरत गेला आहे, तर त्यानुसार सोन्याची जी किंमत आहे तर ती तब्बल वीस ते पन्नास टक्क्यांनी वाढू शकते. आता वीस ते पन्नास टक्क्यांचा जर हिशोब केला तर तुम्ही हिशोब लावू शकता की सोनं काय भावात जाईल. तर अशा प्रकारचे अंदाज आल्यामुळे आत्ता एक प्रकारे मार्केटमध्ये एक वातावरण वेगळंच निर्माण झालं आणि त्यातल्या त्यात सरकारनं देखील एक निर्णय घेतला आणि त्यामुळे आजचे ताजे दर काय आहेत ते देखील तुम्हाला जाणून घ्यावे लागतील. आजचे ताजे दर काय आहेत? अठरा कॅरेटचे ताजे दर आजचे काय, बावीस कॅरेटचे काय, शुद्ध सोन्याचे काय, चांदी काय रेटने आज विकत आहे, सगळं सविस्तर आपण पाहूयात. अठरा कॅरेट सोन्याचा जो भाव आहे तो आजचा जर बघायला गेलं तर प्रति ग्रॅम नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये, म्हणजेच दहा ग्रॅमचा जो भाव आहे तो पंच्याण्णव हजार चारशे ऐंशी रुपये आहे.
चोवीस कॅरेट सोन्याचा जो भाव आहे तो आजचा प्रति ग्रॅम बारा हजार पाचशे रुपये आहे. प्रति ग्रॅम बारा हजार पाचशे. आता तो जर एक तोळ्याचा म्हणजे दहा ग्रॅमचा जर बघायला गेला तर तो एक लाख पंचवीस हजार रुपये. बावीस कॅरेट सोन्याचा म्हणजे याची दागिने बनवले जातात ते सोन्याचा भाव एका ग्रॅमचा अकरा हजार तीनशे चौतीस आहे, तर तोच दहा ग्रॅमचा म्हणजे एका तोळ्याचा एक लाख तेरा हजार तीनशे चाळीस रुपये आहे. चांदीचा एक ग्रॅमचा भाव एकशे छप्पन्न रुपये, तर एक किलो चांदीचा भाव एक लाख छप्पन्न हजार रुपये किलो आहे. आता हे झाले सोने चांदीचे भाव. आता तुम्ही सोनं खरेदी करण्यासाठी तुमचा जो उद्दिष्ट ठरलेला भाव आहे तो आत्ता बरोबर आलेला आहे का? तुमच्या मते सोनं खरेदी करण्याचा भाव योग्य आहे का? नक्की कॉमेंटमधून कळवा. हा व्हिडिओ शैक्षणिक उद्देशाने बनवला होता, त्यामुळे तुम्हाला जर तुमची खरेदी सोन्याची करायची असेल, विक्री करायची असेल तर या व्हिडिओला कुठलाही सल्ला म्हणून वापरू नका, कारण की व्हिडिओचा उद्देश हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. तुम्ही कोणत्याही खरेदी विक्रीसाठी आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.